का रे घरापासून एवढं एवढं दिसत होतं पार्क प्युअर लोखंडाचा एवढं मोठ आहे छत्रीवर तिथं होतो आले ओरिजिनल लोखंड आहे प्युअर लोखंडाचा एवढं मोठं लोखंड ओझ एवढं मोठं हलत तरंगत होत छत्री कसली खाली माणसाला हलत नाहीये आणि या छत्रीद्वारे एवढं मोठं जाड वाजणार तरंग काय मग पॅराशूट छत्रीच कापड खरवट द्या काय पॅराशूट माणसं होती म्हणते पळून गेली म्हणते पोरं दोन नव्हती पोर म्हणते ते म्हणून म्हणते तेलत तरी पण दोन ट्रेन हाताने हलत सुद्धा नाही एवढं मोठं वजन त्या गाडीवर साईड ला पडलेलं आहे त्या कापडावर एवढं जबरदस्त एवढं वजन आहे याला उचलायला जी सीपी एवढं वजन केलं म्हणजे